नमस्कार मैत्रिणींनो, घर, ऑफिस, मुलं आणि कुटुंब या सगळ्यांची जबाबदारी सांभाळताना आपण स्वतःच्या तब्येतीकडे मात्र दुर्लक्ष करतो. वाढलेलं वजन ही आज बहुतांश महिलांची समस्या आहे. जिममध्ये जायला वेळ नाही किंवा कडक डाएट होत नाही, अशी ही तुमचीही तक्रार आहे का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अशा सोप्या आणि नैसर्गिक टिप्स सांगणार आहे, ज्या तुम्ही तुमच्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात सहज पाळू शकता आणि आपलं वजन कमी करू शकता. शेवटची टिप सर्वात महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पहिली महत्त्वाची टीप म्हणजे साखर आणि मैद्याचा त्याग. साखर हे वजन वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे. चहा, कॉफी किंवा मिठाईमधील साखर हळूहळू कमी करा. त्याऐवजी तुम्ही गुळाचा किंवा मधाचा वापर करू शकता. तसेच बिस्किट, ब्रेड आणि पास्ता यांसारखे मैद्याचे पदार्थ टाळून ज्वारी, बाजरी किंवा नाचणीच्या भाकरीचा आहारात समावेश करावा. दुसरी टीप म्हणजे भरपूर आणि कोमट पाणी पिणे. सकाळी उठल्याबरोबर चहा घेण्याऐवजी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकून प्या. हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतात. दिवसभर किमान 3 ते 4 लिटर पाणी प्या. लक्षात ठेवा, जेवणापूर्वी अर्धा तास पाणी प्यायल्याने भूक कमी लागते आणि आपण गरजेपेक्षा जास्त जेवत नाही. आता पाहूया तिसरी टीप. तिसरी टीप म्हणजे रात्रीचं हलकं जेवण. आपल्याकडे रात्री उशिरा आणि भरपेट जेवणाची पद्धत आहे, जी की चुकीची आहे. तुमचं रात्रीचं जेवण झोपण्यापूर्वी किमान 3 तास आधी असावं. जेवणात सूप, मुगाची खिचडी किंवा कडधान्ये यांसारखे पचायला हलके पदार्थ ठेवा. यामुळे पचन नीट होतं आणि चरबी साठत नाही. नेक्स्ट टिप, जर तुम्हाला व्यायामाला वेळ मिळत नसेल तर रोज किमान 30 मिनिटे वेगाने चाला. ऑफिसला जाताना लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. घरची कामं करताना सुद्धा आपण सक्रिय राहू शकतो. सतत एका एका जागी बसून राहण्यापेक्षा दर तासाला 5 मिनिटे चालण्याची सवय ठेवा. आता पाहूयात शेवटची आणि महत्त्वाची टीप. ती म्हणजे तुमच्या ताटात प्रोटीन आणि फायबर हे वाढवा. डाळी, अंडी, पनीर आणि भरपूर पालेभाज्या खा. यामुळे तुमचं पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि सारखं काहीतरी कचरपचर खाण्याची इच्छा होत नाही. मैत्रिणींनो, वजन कमी करणं ही एक प्रक्रिया आहे, ती काय एका दिवसात होत नाही. या टिप्स किमान 21 दिवस पाळून पहा, तुम्हाला स्वतःमध्ये नक्कीच फरक जाणवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फिट रहा, आनंदी रहा. धन्यवाद.